<laughs> गुड मॉर्निंग आहे येड्या. 9:45ला उठलाय Leo. Leo Leo भाऊ डिटेक्टिव्ह दाखव काय आहे, काय आहे? हो बॉल आहे माझ्या बाळाचा.
आता गेलाय.
खाली खाली गेलाय बॉल, तिकडे आहे, तिकडे जवळ आहे.
कुठे गेलाय? लय लांब गेलाय. तिकडून ना,
तो मम्मी काढी ती
इकडून.
तिकडून तिकडून मागूनच, मागून जवळ आहे. काढला काढला. गुड मॉर्निंग हो साहेब, Leo साहेब गुड मॉर्निंग.
बॉ बॉ. जाते गुड मॉर्निंग. हा हा वा वा. मेकअप
मेकअप करू दे मेकअप. अरे मेकअप चाललाय ना हिरो. बस
हिरो.
Leo खाली मुंगे आहेत, शेपटीत घुसत्यालो इकडे चल. काळ्या मुंगे आहेत इथं थोड्याशा सगळीच आहेत.
कुठे कुठे?
बाळा बॉल खायचा नसतो, खेळायचा असतो. माझ्या बॉल, माझ्या बॉल. हार्वेस्टर आलं, हार्वेस्टर. Leo हार्वेस्टर. येड्या हे येड्या, चल चल जेवण करा चल. Leo गेली गाडी गेली.
चल आता जेवायला ये, चल.
ए चल, पाईप तुटन, गाडी खाली गुंतलेला आहे पाईप. चल होय जेवायला चल. हिरो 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 बेळा पडतेल रे येड्या. Leo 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 चल जेवायला, जेवायला चल येड्या येड्या.
तिला मांडी घालू.
Leo पाणी खेळतोय. Leo जेवायला चल येड्या इकडे.
तीन तीन घेतात मग. अजून घासा नाही खाल्ला ना?
एक घास नाही खाल्ला, त्याचा चाललाय खेळ. त्याला चांगलं पाणी भेटलंय खेळायला. याला छोटासा हाऊस बांध रे इथं उन्हाळ्यात खेळायला पाणी.
ओके. आणि वगारात मग आता पाणी खेळलं असतं.
नाही नाही जेवण करायचं. चल बाळा इकडे, ऐकत तर नाही अजिबात. रगील काय रगील जेवण चाललंय Leoचं हो ना.
जेवण करतो का चप्पल घालतोय?
चप्पल नाही आहे. Leo वल्ला झालाय सगळा.
हा.
ए येड्या, कालच आंघोळ केली ना छान छान. त्याला पालथं व्हायचंय वाटतं. हां हां हां, असं.
तिकडं, हा तिकडं.
हां हां, एवढा Leo कॅमेऱ्यात सुद्धा बसा नाही Leo. <laughs> असंच जाशील गाडी खाली, दात पडणे.
शेपटी शेपटी नाही कॅमेऱ्यात.
चालले मी, बाय. गुतणार आहे तू गाडी खाली Leo,
दुकान बरं का.
गुतणार आहे तू गाडी खाली आता. तर त्याच्या मालकाला बघतोय वाटतं खालून. Leo Leo चल ना रे, चल जेवण करायला. साबणाचं पडलं होतं तिथं. सरक, काय खाल्लंस? घेतोस रे दगड. नको रे, तुझे औषध आहेत ते. दोन्ही पाडून टाकले. स्प्रे आहेत बाळा ते तुझे, सरक. बस खाली, चल जेवायला. Sit down. बस रे बस. कर्रम कुर्रुम आवाज लय भारी काढीचं खाताना. यो चल जेवायला. काही नको घेऊ त्या खिडकीतलं. घाण आहे तो डब्बा. Leo, एक तासापासून जेवण चाललंय बरं का तुझं. एक घास खायचा इकडे यायचं, एक घास खायचा इकडे यायचं. चल हो तिकडे जेवायला. हे झाल्यावर ते ते गमेलं झाल्यावर हे पातेलं पडन. ती बादली तीच राहिली होती बघ आता. चलो चलो, मी चालले मग, तुला नाही नेणार हा Leo. चालले चाललेच, चालले चालले, बाय. कसा आला मग लगेच?
हळद ठेवली होती मी काल तिथं. दगड कोण आहे? कोण कोण? बुबू कुठं आहे? मांजर होती, कुठं होती? इकडं होती. गेली गेली गेली. किती छान वारा सुटलाय आज, मस्त. चल Leo झोपायला आता. थोडंसं राहिलं एवढं खाऊन घे आणि झोपायला. चल चल, मी चालले मग. लुतू पेलू तू. ए, कोण कोण? अरे हळूच हळूच हळूच. अयो Leo पडशील, लागन रे पायाला. हा, मांजर होती, काळी मांजर, पळाली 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 पळाली, गेली गेली गेली. सगळ्या कपड्यांना खिटू खिटू. चल चला आपलं.
चल घरात.
Leoचं जेवण झालंय, आता Leo झोपणार आहे ना Leo?
Leo झोपायला.
चलो.
चल धर स्टिक धर तुला.
स्टिक देते तुला बघ ती.
चल स्टिक धर. चल लय काम राहिले आज.
किती छान दिसतंय माझं बाळ. ओ झाड झाड, ऐ! लय शहाणा झाला काही, झाडं तोडायला लागला रे.
ये ग बाहेर. बघू बरं टाकता येतोय का?
तुला घरात टाकायचं Leo. तर तग्गू माझं तग्गू तग्गू. चला आता थोडा वेळ झोप, आम्हाला आवरू दे का, आम्हाला जेवण करू दे.
ते बाहेर लावलंय का?
झालंय Leoचं. आणि Leoला कशी सुस्ती आली. Leo ओला झालाय सगळा घोडा. असं पाय ठेवून झोपायला आवडतं तुला? कोणाच पाय हे? कोणाच पाय? गुजू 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 गुदगुल नाही होत तुला? पोटाला होते तिथं नाही होत ना? हाच तो चेहरा, हा गो चेहरा, हाच तो चेहरा. स्माईल. <laughs> झोपा आता, चला.
बा बा
<laughs>
बाय.
दे ना ग त्याला खायला. काय खातीस तू? चिंच खाती ती, चिंच नको तुला. तोच Leo, काहीच नाही गाडीवर. काय दिसतंय का गाडीवर? पागल. झोपायला नको याला, नुसते नखरे, इकडं वर उडी मार तिकडं. काय आहे तिथं?
उतर खाली. हो झोपायला, झोपायला उन्हात लय मार खाशील. हो झोपायला, हो झोपायला. आ नको चाटू माझं पाय, नको चाटू. झोपला Leo, झोपा झोपा झोपा. ते पिल्लू छोटं छोटं गेलं, ते गेलं गेलं रे रानात, गेलं रानात. चल मम्मी, मम्मी झोपली, शांत बस, चल चल. कोण कुठं पळतोय Leo टिओ?
नुसतं पळत इकडून इकडं.
छोटं पिल्लू पळत आहे ते रानात. शाळेतल्या पोरी आलत्या, काहीतरी फुलं तोडायला लागल्या काय, याला आवाज आला, यो भुकला तर अशा पळून गेल्या.
हा.
इथं घुसली होती ती पोरगी, काय करीत होती काय नो?
कोण?
शाळेतली पोरगी.
हा.
इथं काय सदा फुलीन जास्वंदीच आहे, गुलाबाचं तर तिकडे आहे.
गेले का मग दोन?
लय पळाली अचानक, यो वरती उभा राहिला. हो बा, पाणी खेळतोस बाळा. पोरींला घाबरवलं लिओनी. पोरगी लपून बसली होती फुल तोडायला का काय, तिने Leoला पाहिलंच नाही. Leoला आवाज आला तर अचानक Leo जाळी उभा राहिलाय. पोरगी जी पळाली, चिंगाट पळून गेली, चिंगाट पळून गेली Leo. फुलं तोडू नाही द्यायची कुणाला, फुलं झाडांना किती छान दिसतेत. Leo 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 माझा Leo, Leo इकडं बघ.
साडेतीन चारला.
झोप आली ना तुला? काय हिरो? कोण काय वाजवतंय रे? लिओ.
बाबा थांब.
सायकलीवर.
चलो. नाही. सुसू सुसू करते बाळ सुसू. एवढ्या उन्हाचं फिरायचंय का रे तुला रानात? आज काय तुझा मालक नाही हो. हाल नको करू माझे फक्त, म्हणजे झालं. चल, आंघोळ केलेली, उगं माती नको खेळू. चला, टर्न मारा गाडीला. चलो, इधर आओ. काटे तिकडं कुठं? ग बस, तिकडं नको. तो मम्मी हाका मारती, चल. गाडी चालली रे रस्त्याने. चलो. पाय भाजत असतील माझ्या बाळाची. डुलतोय, डुलत डुलत. हो. हळूच हळूच चल, मम्मी चालीन पुढं. पळू नको, पळू नको. चलो, हळूच येतो, हळूच. पाय भाजले.
टाकीव टाकीव जायसाठी गाई चालली तिथं. बस. रेडी का? इकडं तिकडं बघ. चलो, रेडी म्हणली ती. चल. लिओला मांजरी कुत्रे दिसले ना, Leo लय ओढीत राहतो. त्यानंतर रस्ता पण आहे ना, गाड्या लय असतात. चला Leo, good evening.
झोप झाली का झोप?
झोप झाली. गल कशाला घेतो ते कापड आता? बस खाली, चल. झाडांच्या मागं लागतोय Leo. तुला चांगले कामं काय येत नाही बरं? नुसतं फाडायचं असते काही ना काही, तोडायचं. मूर्ख. काय करतोस? काय विचार चाललाय? झाड तोडायचा विचार चाललाय ना? हो, खिडकी सरक. वा रे वा. नाटकं नको करू, चल जेवायला. बघ, मारीनच तू झाडाला हात लावल्यावर. सरक. नीट खेळणार आहे. नुसतं ते गुलाबाच्या झाडाच्या मागं लागलाय. जेवण करायचं बाळाला. चल तिकडं बसायला. झाडांजवळ नको उभा राहू तू, जा तिकडं. झाडांचा दुश्मन आहेस तू.
खाली बसायचंच नाही. यो, खाली बस.
पागल आहे Leo टिओ. ह्याच बेल्टनी मारणार मी तुला, तू झाड तोडलं. बस खाली. किती वेळा म्हटलं झाड नको तोडू, दिवसभर तेच चाललंय आज. बसणार नाही तो अजिबात, त्याला चैन नाही पडत अजिबात.
हे काय होतंय? ए येड्या घोड्या, जेवण करायचं Leo ला आता. Leo चल. वर गेली दोरी ना. Leo भाऊ शांत बसलं तर काय होईल का? नीट खेळावा, खेळणे आहेत तिकडं, खेळण्यात अजिबात बघायचं नाही. झाडं लाकडं द्या त्याला खायला, दगडं. मालकाला हाका मार म्हणा जेवण झालंय चला शिला घेऊन. हाका मार. हाय माठ्या, ते दारात कसा आवाज ऐकतोय. बोलव जा, चला म्हणा मालक, मालक चला म्हणा. चल चल बोलव बोलव, चल रे झालं याचं जेवण, चला चला. बोलो मालकाला जेवण झालं म्हणा. मालक तिकडून आला.
बेल्ट गाळा त्याचा हिरवा.
जरा ते पिवळा बेल्ट काढावा लागेल. अरे काय चाललंय Leo? उंच उडी. चल Leo गेलाय शीला. रात्रीचे वाजलेत 8:30 आणि Leoची झाली झोप. झोप झाली Leo आता परत खेळणार थोडा वेळ. Leo किडा दिसलाय Leoला, खेळता खेळता गायब झालाय. मारू नको रे त्याला, खाऊ नको. गेला तो पळून त्याच्या तावडीतून. डिंग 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 डिंग. काहीतरी वाजतंय ना, घूस असन घूस.
आवाज येतोय ना? काही नाही, चल. काही नाही, चल ये, चल इकडं, चल झोपायला. <laughs> लगेच चल झोपायला. Leo गेला तो. Leo पोट दुख ना का? चप्पल खातो, चप्पल का खातो? दे इकडे चप्पल, चप्पल दे इकडे. लोटू पोट दुखत ना त्यांनी. दे इकडं, दे इकडं, इकडं दे. धरला धरला धरला. चप्पल दे इकडं, दे इकडं चप्पल. डय ढोल्या लोट्या, एखादा तुकडा जातोय ना पोटात. दे इकडं चप्पल. हो झोपायला चल. दिवस उजाडलाय त्याला खेळायला शहाण्याला. राग तर लय येतोय. हो दम खातोय, बापरे. <laughs> दे चप्पल, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे Leo, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे. एवढा राग येतोय. चप्पल आता बॉटल तूच Leo नुसते चक्रा मारितोस इकडून तिकडं, तिकडून इकडं. झोपायचं नाही तुला? नको घेऊ ते ग्लोव्ह, चांगले आहेत. दे इकडं. नोकरे फाडू ते, भांडे घासायचे आहेत ते ग्लोव्ह. चलो झोपायला, गुड नाईट म्हण चल. ग्लोव्ज होता हातात घालायचा, आणि साहेबांनी काय केलं म्हणजे वापरत नव्हतं पण होता शिल्लक, बोटं तोडून काढलेत ग्लोव्हचे. असा तर खेळ असतो याचा. काहीतरी कामाला आलाच असतं ना तो ग्लोव्ज. रे असे काम आवडते ना तुला, नुसते तोडायचे फोडायचे. झोप नाही येत का तुला? हो चल झोपायला आहे पट्ट्या.
लोठ्या पळतोय कसा. चलो, good night, sweet dreams and take care. दे इकडं, टेक केअर दे इकडं. Leo पण झोपणार आहे आता, नाही का Leo? झोपणार आहे ना? Good night, good night.